लोक पळून गेले, ज्यांनी जे असं ते त्या सर्वांवर कुणाची गाडी होती, कुणाच्या इथे राहिले, कुणाला कॉल डिटेल, त्यांचे पोलीसच्या लोकांसोबत आम्ही ओपनली बोललोय की दोन चार पी I सुद्धा आहेत, त्यांचे सुद्धा सी डी आर काढा, नावानीची बोललोय, तर या सर्व लोकांचे सी डी आर काढा. मग हे सर्व सर्व आरोप व्हायलाच पाहिजे आणि झालेच पाहिजे. जे खंडणीत आरोपी आहे तो खंडणीतला आरोपी सुद्धा त्याच्यात मर्डरच्या ह्याच्यामध्ये सह आरोपी झालाच पाहिजे, हेच मास्टर माइंड आहे खरा.
बरोबर सर, एस I T जी स्थापन केलेली आहे, एस I T बद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय, कारण की
अ, पंकजा मुंडे आज दिल्लीत गेलेले आहेत.
नाही, एस I T G स्थापन केलेली ती ज्या दिवशी एक तारखेला एस I टीची ऑर्डर आली त्याच दिवशी दुसऱ्या क्षणाला मी एस I टीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला. त्याचं कारण असं आहे की बीड जिल्ह्यामधील जवळपास नऊ कर्मचारी आणि अधिकारी त्याच्यात घेतलेले आहेत, त्या सर्वांच्या पोस्टिंग कुणी केल्या, त्या खंडणीमधला जो आरोपी आहे त्याच्याच मर्जीनं याच्या सर्वांच्या पोस्टिंग झालेल्या आहेत. जिथं मलिदेचं पद आहे, एल सी बी सारख्या पोस्टवर हे दोन तीन दहा दहा वर्षे काम करतायत, पाच पाच वर्षे हे काम करतायत अधिकारी, यांचे फोटो सुद्धा निकालाच्या दिवशी यांच्यासोबत आहेत आणि हे यांची चौकशी काय करणार हा प्रश्नचिन्ह मी पहिल्या दिवशी पहिल्या क्षणाला एस I टीची ऑर्डर माझ्याकडे आली की मी आम्ही जेवढे सर्वजण या आंदोलन या प्रक्रियेमध्ये मागणी करतोय, सर्वजण आम्ही पोटतिडकीने या मागणीला सर्व लावून धरू, सर्व पक्षाचे सर्वजण लोकप्रतिनिधी आहोत, त्या सर्वांना पाठवले आणि त्यांना सांगितले चुकीचं हे बदला.
अ, एकीकडे संतोष
बाप्पा, तुमच्यावर त्या पोलीस अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीनं पोस्ट केली होती त्या पोलीस अधिकाऱ्याच्या बदल्यात त्या पोलीस अधिकाऱ्याबद्दल आता काय म्हणणं आहे?
राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे.
तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही, माझी भूमिका पहिल्या दिवसापासून तो पोलीस पोलीस अधिकारी जे आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांना मी कसले आहेत, किती त्यांची उंची आहे, किती हाईट आहे, रंग काळा गोरा काय कसे, मला ते काही बघायला पण मिळालेले नाहीत. पण त्या पोलीस अधिकाऱ्यांनी माझं पहिल्या दिवसापासून म्हणतोय की या पोलीस अधिकाऱ्यांनी ही जी आरोपी पळून गेलेत, खंडणीतला असो या मर्डरमधला असो, यांना काही मदत केली का, त्यांच्यासोबत तिचे काही संबंध होते का, हे तपासलं पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि या मागणीसाठी मी त्यांच्यावर बोललो तर त्याच्या आधारे त्यांनी काहीतरी पोस्ट केली, त्याच्यामध्ये माझं नाव नव्हतं पण खासदार म्हणून होतं. पण कुणी जरी खासदार असला तर त्याच्यानंतर त्यांनी म्हणलं आता मग त्याची वाट बघतोय की मी हे कधी प्रेस घेतात. माझी विनम्र विनंती आहे त्यांना की लवकर प्रेस घ्या, मी त्यांची वाट बघतोय.
अ, पंक
बाप्पा, सातपुडा बंगल्यावर सात
आप्पा, एकीकडे धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदावर सगळे आक्षेप घेत आहेत, पालकमंत्रीपद देऊ नये म्हटलं जाते. पंकजा मुंडे जर पालकमंत्री झालं तर तुम्ही स्वागत कराल का, की तुमचा आक्षेप असेल?
नाही, मा, मा, हे बघा, हा पालकमंत्री कुणाला द्यायचा हा विषय कुणाचा आहे, त्यांनी पक्षाचा, ज्यांचं सरकार आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर मी काय भाष्य करावं असं मला वाटत
पण जिल्ह्याबाहेरचा
सात
नाही, पण आपण
मंत्री पालकमंत्री झाला पाहिजे जेणेकरून.
दबाव येईल.
इतिहास आहे बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच वेळेस झाला आणि जिल्ह्याबाहेरचा आहे, त्याला काय होऊ शकतो, कायद्यानं त्याला परवानगी आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
अजित
आप्पा आप्पा
पण झालाच पाहिजे.
पवार झाले तर तुम्हाला मान्य असेल?
मला कुणी जरी झाला तरी तो आमचा अधिकारच नाही, कुणी झाला तरी आम्हाला त्याच्यावर काय बोलायचा अधिकार नाही.
हॅलो आप्पा,
गृहमंत्री.
धनंजय मुंडेंच्या सरकारी निवासस्थानी अडीच कोटीची खंडणी घेतली अशा पद्धत पंकज धनंजय मुंडेंच्या सरकारी निवासस्थानी अडीच कोटींची खंडणी घेतली अशा पद्धतीचा एक गंभीर आरोप करण्यात आलेला आहे.
पंकजा मुंडे आज दिल्लीत गेलेले आहेत. एकीकडे आपण जर बघ, हॅलो, थांब ना.
नाही, आता ज्यांनी आरोप केला त्यांच्याकडे काहीतरी पुरावे असतील ना, त्याच्याशिवाय ते बोलणार नाहीत.
अशा पद्धतीचं
ते खूप म्हणजे जवळपास एकवीस वर्षा आमदारकी घेत आहेत, आता पुढे पाच वर्ष म्हणजे सव्वीस वर्ष आमदार राहिलेला व्यक्ती, मंत्री राहिलेले व्यक्ती आहे, त्याच्यामुळे त्यांना काय कुठं बोलायचं आणि कसं बोलायचं त्यांना नक्की माहीत आहे. त्याच्यामुळे ते उगीच काय बोलणार नाही, त्याचे काहीतरी तथ्य असेल, त्याच्यामुळे मी त्याच्यावर काय बोलू.
अ, प- पंकजा मुंडे पंकजा
तुमच्याकडे काही प्रकरण आलेत का अशी?
मारू असली वक्तव्य केली जात आहेत आपल्या आपल्या
मुंडे आज दिल्लीत गेलेले आहेत. कसं बघताय सगळीकडे तुम्ही?
नाही, आता कोण कुठं जातं याच्यावर मी काय बघणार. आता त्यांना काय आणायचंय दिल्लीत जाऊन, एखादा विकासाचा निधी maharashtra ला आणायचा आहे का आणखी त्यांना काय आणायचंय ते तेच सांगू शकतील, मी कसं सांगणार.
पण बीड प्रकरणावर त्या फारसं बोलत नाहीये, त्या कुटुंबियांची भेट घेत नाही. दुसरीकडे दिल्लीत वरिष्ठ.
नाही, फारसं म्हणजे काही थोडं तरी बोलल्यात का? म्हणजे काहीच बोललेलं मी ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे काय मला त्याच्यावर मी काय बोलावं, त्यांनी काय करावं हा त्यांचा अधिकार आहे.
बीड बीडमधली परिस्थिती दिवसेंदिवस खराब होत चाललेल्या, घरात घुसून मारू अशी वक्तव्य केली जात आहेत, त्यामुळं एकूणच
बीडमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आहे. सर, गृहमंत्री देखील विशेष लक्ष देताना दिसून येत नाहीये का?
बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था नक्कीच राहिलेली नाहीये, पूर्ण ढासळलेली आहे. मग माझी पहिल्या दिवसापासून मागे मागणी आहे की नऊ डिसेंबरला मी ज्यावेळेस बाईट केलं आपल्या सर्वांच्या समोर येऊन, की त्या दिवशीच बोललो की बीड जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था पुन्हा एकदा प्रस्थापित करायची असेल तर तुम्ही या प्रकरणाला न्याय द्या. आमच्या संतोषांना देशमुख यांच्या मारेकऱ्यांना ज्या पद्धतीनं मारले, असं टॉर्चर करू करू मारले आणि एवढी वाईट पद्धतीची ही हत्या आहे की मानवतेला काळीमा फासणारी ही हत्या आहे. त्याच्यामुळे या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, ही जी माझी पहिली मागणी, त्याच्यामुळे त्याच्यासाठीच मागणी.
पण
घरात घरात घुसून
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची आपण
मतदारांच्या या
मारू या
केंद्रीय गृह थांब ना एक
तुम्ही.
वक्तव्यामुळे वातावरण अजून कलुषित होत नाहीये का?
मिनिट.
सॉरी,
घरात घुसून मारू अशी जी वक्तव्य केली जाते ती दोन समाजामध्ये दुही पसरवणारी नाहीयेत का? ती शांत करण्यासाठीची मागणी आपण नाही करणार का, जी लोक अशी वक्तव्य करतात?
मी माझे पूर्ण तुम्ही कुठलेही मनोगत ऐकून घ्या. मी प्रत्येक जी ज्या दिवशी लोकसभेचा सदस्य झालो तेव्हापासून आजपर्यंत त्याच्या अगोदरही मी जी भूमिका घेतलेली आहे ती किंवा माझी जी भूमिका आहे की मी सर्व धर्म समभाव आणि सर्व समाजाचा मी एक खासदार आहे अशीच भूमिका घेतली. मी कधी जातीपातीवर बोललो नाही.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची आपली ज्यावेळेस भेट झाली त्यानंतर काही अपडेट तिकडून आले का केंद्रातून या सगळ्या लवादा प्रकरण?
आदरणीय अमितभाई शहा यांची मी भेट घेतली, त्यांना या प्रकरणावर सखोल चौकशी करा असं सांगितलं गेलं. त्यानंतर त्यांनी त्याच्यात मी लक्ष घालणार आणि या प्रकरणात पूर्ण मदत करणार असा त्यांनी शब्द दिलेला आहे आणि त्याच्यानुसार त्यांचे बऱ्यापैकी याच्यावर लक्ष आहे असं माझं मत आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्यावर समाधानी आहे. मी त्यांची भेट आणखी परत घेणारच आहे. आणखी मला एक दोन चार दिवसाची त्यांची वेळ म्हणजे आणखी फिक्स झाली नाही पण मिळाली.
Thank you sir.
Welcome, thank you.
सवाल हिंदी में ले लीजिए सर.
दो एक मिनिट.
तर एसआयटीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले होते असं वक्तव्य Bajrang Sonawane यांनी केलेलं आहे. कायदा सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे, ढासळली आहे असं वक्तव्य देखील सोनावणे यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. तर अमित शहांची देखील भेट घेतली होती असं देखील त्यांनी माहिती दिलेली आहे आणि आज सर्वपक्षीय नेते हे राज्यपालांची भेट घेणार आहेत.
Zee चोवीस तास.